आज मी सांगणार आहे तुम्हाला हनुमंताच्या मंदिरात अमावस्येच्या दिवशी का जायचं असतं. हनुमान हे हिंदू धर्मातील एक पूज्य देव आहेत, जे रामायणातील श्रीरामाचे परमभक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांना मारुती, बजरंगबली आणि अंजनेय या नावानेही ओळखले जाते. त्यांची आई अंजनी असून वडील केसरी होते. हनुमान हे चिरंजीवी मानले जातात आणि ते सप्तचिरंजीवांपैकी एक आहेत. तर आपल्या घराजवळ मारुतीचे मंदिर असल्यास अमावस्या किंवा शनिवारी त्यांचा नारळ, विडा, दक्षिणा, सुपारी ठेवून मान सन्मान करावा व प्रार्थना करावी की आमच्या घरातील सर्व क्लेश आणि दुःख दूर करून आमच्या कार्यात प्रगती व्हावी म्हणून कृपा आशीर्वाद असू द्यावा अशी प्रार्थना करावी. म्हणजेच अमावस्याच्या दिवशी जर आपण हनुमंताच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजापाठ केली किंवा नारळ, विडा, दक्षिणा ठेवून, सुपारी वगैरे ठेवून जर तुम्ही पूजापाठ केला आणि त्यांना प्रार्थना केली तर अमावस्येच्या दिवशीची ही प्रार्थना यशस्वी ठरली जाते असे सांगितलेलं आहे. तर तुमच्याजवळ घराजवळ जर मारुतीचे मंदिर असेल तर तुम्ही हा मंदिरात जाऊ शकता. आणि शनिवारी मारुतीचा वार हा शनिवार असतो, त्यामुळे तुम्ही मारुतीची जर भक्त असाल तर तुम्ही शनिवारी त्यांचा उपवास धरू शकता आणि घराजवळ मारुतीच्या मंदिरात प्रार्थना किंवा पूजापाठ करण्यासाठी जाऊ शकता. हनुमान हे भगवान रामावरील त्यांच्या अढळ भक्तीसाठी ओळखले जातात. ते रामायणातील एका प्रमुख वानर सेनापती आणि सुग्रीवाचे अमात्य होते. हनुमान हे चिरंजीवी आहेत, म्हणजेच ते अमर आहेत. महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या रथांच्या ध्वजावरही हनुमानाचे स्थान होते. अंजनी मातेच्या पोटी हनुमंताचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला झाला आहे. अंजनेरी पर्वतावर त्र्यंबकेश्वरजवळ त्यांची जन्मभूमी असल्याचे मानले जाते आणि यासंबंधीचे भौगोलिक पुरावे आजही उपलब्ध आहेत असे नमूद करते. तर तुम्हाला हनुमंताच्या पूजेपाठाची आणि अमावस्याला केलेली पूजा किंवा अमावस्याला केलेली सेवा याची माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला याच्यापुढे कोणती माहिती किंवा कोणत्या देवाविषयी माहिती व्हिडिओ पाहिजे असेल किंवा बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला ते कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.